आता आपला प्रवास चालू झालेला आहे आंजर्ल्याचा गणपती पा- पाहण्यासाठी. बघा मंडळी, कसा हा वळणा वळणाचा रस्ता, मस्त असं डोंगराच्या बाजूला सगळं समुद्र आणि ही खाडी आहे. नमस्कार मंडळी, मी आपला Sameer Keer पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी, आता आपण निघालो आहोत आंजर्लेला कड्यावरचा गणपती पाहायला. तर आता इथे थोडा नाश्ता वगैरे करणार आणि इकडनं आम्ही निघणार आंजर्लेला कड्यावरचा गणपतीचे जाऊन दर्शन घेणार. तर आता आता आपण प्रवास सुरू करणार इकडनं आंजर्लेसाठी कड्यावरचा गणपती. गणपती बाप्पा मोरया. तर चला मंडळी, जराही वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, आपण या आता खाडीवरील या ब्रिजवरून आपली आता गाडी जात आहे आणि मस्त बघा ब्रिजच्या खाली इथे होड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि ही पूर्ण खाडी आहे. लांब लचक हा असा ब्रिज आहे. अशा प्रकारे आपण आंजर्ले येथील कड्यावरचा गणपती या ठिकाणी पोचलेलो आहे. आणि बघा, मंदिराच्या आवारात भव्य अशी पार्किंगची देखील व्यवस्था आहे. आणि हे बघा, या बाजूला इथे मंदिर आहे. हे बघा, हे मंदिर आहे आणि आता आपण मंदिरात दर्शनासाठी जाणार. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी हे बघा, इथे गणपतीला फुलं आणि नारळ वगैरे घेतली आहे. जास्वंदीची बघा कशी मस्त अशी फुलं आहेत, बेलपान आहे आणि जास्वंदीची डबल सिंगल वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे आणि हे गोडमध्ये आहे पदार्थ आहे गणपतीसाठी. आणि आता हे इथे घेऊन आपण चला दर्शन घ्यायला आतमध्ये जाऊ. आणि हे बघा, इथे हे आपल्याला पाहायला मिळत आहे मंदिर, कड्यावरचं श्री गणपती देवस्थान आंजर्ले. तर आता आपण इकडनं आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. बघा, मस्त एंट्री केल्या केल्या मंदिरामध्ये आपल्याला ही हिरवीगार झाडं दिसत आहेत. मस्त असा हे गार्डन केलेलं आहे इथे मंदिराच्या आवारातच आहे आणि त्यामध्येच हे गणपतीचं मंदिर.
गणपतीच्या सभामंडपाच्या समोर मस्त असं भाविकांना बसण्यासाठी शांत अशी जागा आहे आणि इथे हे तुळशी वृंदावन देखील आहे आणि मंदिराच्या बाजूलाच इथे शंकराचं पिंडी हे मंदिर आहे आणि हा आपला कड्यावरचा गणपतीचं मंदिराचा कळस मस्तच. तर मंडळी, इथे गणपतीचे पहिले पाऊल आता आपण शिवमंदिराच्या पाठून प्रदक्षिणा मारणार. तिकडे हा मार्ग आहे गणपतीच्या पावलांकडे. तर आता आपण आपण गणपतीचे पावलांकडे जात आहोत आणि आपली प्रदक्षिणा देखील पूर्ण होणार. पावलांचा रस्ता तिकडनं बाहेर आहे, पण आधी आपण हे मंदिराच्या प्रदक्षिणा पूर्ण करत आहोत. मंदिराच्या बाजूला जे ग्रीनरी झाडं आहेत, सुंदर असं परिसर मस्त असं बनवलेला आहे, अप्रतिम. आणि इथे आपली आता प्रदक्षिणा मंदिराला पूर्ण होत आहे आणि भाविकांसाठी बसण्यासाठी हा इथे परिसर आहे. हे बघा, आता आपण मंदिराच्या पाऊलखुणांकडे जात आहे आणि बघा या रस्त्यालाच खूप सारे स्टॉल्स आहेत, तिथे कोकणचा मेवा आपल्याला घेता येतो. आणि आता आपण गणपतीचं पाऊल बघायला, हे बघा हा रस्ता आहे असा, तिकडनं पुढच्या दिशेने जाऊया. मंडळी बघा, समुद्र जवळच आहे या डोंगराच्या खाली तिथे, आणि ह्या बाजूला हा रस्ता गणपतीचे पाऊल आपण पाहायला चाललो आहोत, तो हा रस्ता आहे. आणि सगळे भाविक बघा कसे पाऊल गणपतीचं पाऊल पाहायला जात आहेत. तर मंडळी, आपण गणपतीचे पाऊल या ठिकाणी आलेलो आहोत. इथे आपल्याला आपले चप्पल काढायचे आहेत आणि यांची मजा बघा कसे धावतायत, चप्पल काढल्यावर पाय भाजतायत, तर सगळे धावत चाललेत. आता आपणही जाऊन गणपतीचे पाऊल पाहूया.
बघा सगळ्यांचे पाय भाजतायत, तर हा चालू आहे. आणि आता आपण इकडनं मस्त असा व्ह्यू आहे. बघा तिथे गणपतीचे पाऊल आहे, त्याच्या अवतीभोवती बघा सगळी नारळाची झाडे आहेत. इथे अथांग पसरलेला अरबी समुद्र आहे. आणि आता आपण गणपतीचे पाऊल इथे आता आपण दर्शन घेऊया. गणपतीच्या चरणाचे दर्शन आपल्याला इथे होणार आहे. बघा इथे हे गणपतीचे हे पाऊल आहे बघा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इथे हे आता गणपतीच्या पावलांचं दर्शन आपल्याला इथे घडलेलं आहे. आता चला जवळून पाहूया आपण देखील. तर मंडळी बघा आता आपल्याला गणपतीचं पाऊल बघा, हे गणपतीचं पाऊल आहे. इकडे गणपतीने पाऊल ठेवलेलं, त्याचं दर्शन आपल्याला इथे झालेलं आहे. मस्त असं गणपतीचं पाऊल.
देवा तुझं पाऊल बघायला पाय भाजत आलो. कुठे आहे पाऊल? हा रे.
आता बघा गणपतीच्या चरणी नतमस्तक होत आहेत काका, एवढे पाय भाजत आलेले आहेत आणि त्यांनी इथे याचं गणपतीचं हे पावलांचं दर्शन घेतलेलं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी बघा निसर्गरम्य सुंदर असा नारळाच्या बागा आणि त्याच्यात तिथे पलीकडे हा अरबी समुद्र आणि सगळे इथे फोटो वगैरे काढतायत, शूटिंग चालू आहे. आणि हे गणपतीचे पाऊल मंदिर. आणि आता आपण इकडनं दर्शन घेऊन परत मंदिराच्या आवारात चाललेलो आहे. आणि बघा इथून आपल्याला गणपतीचं मंदिर पण पाहायला मिळते. हे बघा इथे आपल्याला गणपतीचं मंदिर देखील इकडून पाहायला मिळते. मस्त. आपण तिथून इथपर्यंत चालत गणपतीचा पावलांचे दर्शन देखील घेतले, गणपतीचे पावलांचं दर्शन घेतलं. आणि आता आम्ही इकडनं या कड्यावरच्या गणपतीच्या या परिसरातून दर्शन वगैरे सगळं घेऊन आपल्या या टेम्पो ट्रॅव्हलने आता मुंबईसाठी रवाना होत आहे. तर मंडळी आपला मुंबईचा प्रवास चालू आहे आणि आता आपण जेवणासाठी थांबलेलो आहोत. तर मंडळी अशा प्रकारे आपण आज सागर सहवास या होमस्टेमधून निघालो आणि आंजर्लेतील कड्यावरचा गणपतीचं दर्शन घेतला, तसेच तेथील गणपतीचे पाऊल देखील पाहिले आणि तिकडनं आपण आता मुंबईसाठी आपल्या आपल्या घरी निघालो आहोत. तर याबद्दलची मी आपल्याला थोडक्यात व्हिडिओ या माझ्या चॅनलमार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी पाहुणे मंडळी असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान आणि नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. तर चला मग मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.